हर्षाली महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत तर पाहूया काही विशेष घडामोडी पुणे महापालिकेत सत्ताधारण करून जाणीवपूर्वक राष्ट्रपुरुष छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण न करता संघाचे संस्थापक हिगडेवार यांना पुष्पहार अर्पण केला राष्ट्रपुरुषांमध्ये दुजाभाव निर्माण करत छत्रपती शाहू महाराजांचा अवमान करण्यात आला यावर विरोधकांनी घेतला आक्षेप त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या वतीने रोष व्यक्त करताना माध्यमांशी संवाद साधत त्या म्हणाल्या की संघाचे संस्थापक हेगडेवार यांची प्रतिमा त्यांना शिडीचा वापर करून हार घातले मात्र शाहू महाराजांची प्रतिमा जवळ असून सुद्धा त्यांना पुष्पहार अर्पण करण्याची त्यांना घेता आली नाही भारतीय जनता पार्टीने पाचवी मतधिक्याने जिंकून महापालिकेची सत्ता काबीज केली परंतु महापालिका ही संघाची शाखा नसून सर्व समावेश महापालिका आहे सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी येतात वेगवेगळ्या या जाती धर्माचे लोक या ठिकाणी नी, निवडून आले आहे असे असताना असा दुजा भाव का करण्यात आला हा प्रश्न काल महापौर आणि उपमहापौर यांना विचारला असता या दोघांनी या प्रश्नाचे अजून उत्तर दिले नाही जय महाराष्ट्र उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाकडून आज आम्ही महापालिकेमध्ये छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यासाठी आलो याचं कारण इतकंच की काल नवनिर्वाचित महापौर व उपमहापौर यांनी महापालिकेतले जेवढे काही महापुरुष आहेत जेवढे काही नेते आहेत जेवढे समाजसुधारक आहेत त्यांच्या प्रतिमेस त्यांच्या पुतळ्यांना हार घालण्यात आला मात्र जाणीवपूर्वक छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्याचं त्यांनी सोयीस्करित्या टाळलं खरं बघायला गेलं तर इथे आतमध्ये गेल्यावरती चार पायऱ्या चढल्यानंतर संघाचे संस्थापक हेगडेवार यांचा सुद्धा यांची सुद्धा प्रतिमा आहे आणि ती अत्यंत उंचावरती आहे त्या प्रतिमेला सुद्धा चढण्याकरता यांनी खुर्च्या टेबल शिड्या काय काय वापरून तिथे हार घातला असेल मात्र शाहू महाराजांची प्रतिमा अगदी खालच्या भागात आहे की जिथे सहज हात पोचू शकतो तिथे मात्र त्यांना हार घालण्याची पुष्पहार घालण्याची तसदी घेता आली नाही मुळातच पुणे महानगरपालिकेवरती पाशवी बहुमत मिळवून भारतीय जनता पार्टीनं स्वतःची सत्ता मिळवलेली आहे मात्र असं जरी असलं तरी सुद्धा पुणे महानगरपालिका ही संघाची शाखा नाहीये सर्व समावेशक महानगरपालिका इथे सर्व जातीचे सर्व जातीचे सर्व धर्माचे लोक पुणे महानगरपालिकेमध्ये येतात रोज सर्व जातीचे धर्माचे लोक सुद्धा इथे निवडून आलेले आहेत असं असताना हा दुजा भाव का करण्यात आला आहे हा प्रश्न आम्ही काल महापौर आणि उपमहापौरांना विचारला होता मात्र अजून देखील सुद्धा याबाबत साधी तसदी सुद्धा त्यांनी घेतली नाही साधी माफी मागण्याचं सा सुद्धा औदार्य त्यांच्याकडे नाहीये की हो आमच्याकडनं ही गोष्ट राहून गेली त्याबद्दल पुणेकरांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो एवढी सुद्धा माणूस की या नवनिर्वाचित महापौर आणि उपमहापौरांच्या वागण्यात दिसत नाहीये मुळातच अशा पद्धतीने जर तुम्ही राजकारण करणार असाल तर त्या राजकारणाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मुठभर मावळे का होईना तुम्हाला जड जातील कारण विरोधक नाही असा जर तुम्ही भासात असाल की विरोधक नाहीच तुम्हाला तर अशा कुठल्याही गैरसमजात राहू नका विरोधी पक्ष त्याच काम ठामपणे बजावणार आहे आणि त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे छत्रपती शाहू महाराजांच्या फोटोला घालून आम्ही ती सुरुवात केलेली आहे कारण महापालिका इतकी भिकारी झाली आहे की त्यांच्याकडे शाहू महाराजांच्या फोटोला हार घालण्यासाठी पैसे सुद्धा नाहीत महापौर आणि उपमहापौर यांचे खिसे तर रिकामेच आहेत कारण ते फिरतात कशातन बीएमडब्ल्यू वरनं मात्र महाराजांच्या फोटोला अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका तोपर्यंत धन्यवाद